विद्यार्थिनींच्या हातून उजळले सर्जनशीलतेचे कंदील. आंतरभारती विद्यालयात दीपावलीनिमित्त कौशल्य विकास कार्यशाळा उत्साहात पार पडली. दीपावली सणाचे औचित्य साधत इचलकरंजी येथील आंतरभारती विद्यालयात इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थिनींसाठी आकाशकंदील तयार करण्याची कौशल्य विकास कार्यशाळा उत्साहात पार पडली. या उपक्रमाचे मार्गदर्शन विद्यालयाचे पालक प्रतिनिधी श्री चंद्रकांत पागडे यांनी केले. कार्यशाळेदरम्यान विद्यार्थिनींनी पारंपरिक तसेच आधुनिक शैलीतील विविध आकार व रंगांचे आकर्षक आकाशकंदील तयार केले. सुमारे दीडशे विद्यार्थिनींनी या उपक्रमात सहभाग घेत उत्साहाने स्वतःच्या हाताने कंदील तयार करण्याचा आनंद घेतला. या माध्यमातून त्यांना हस्तकौशल्य, कल्पकता, संयम आणि समूहकार्याचे महत्त्व प्रत्यक्ष अनुभवता आले. कार्यशाळेनंतर विद्यार्थिनींनी अनुभव व्यक्त करताना सांगितले की अशा उपक्रमांमुळे सण साजरा करण्याची मजा तर मिळतेच, परंतु स्वतःच्या कल्पनाशक्तीला नवे वळण मिळते. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ व्ही सी फाटक यांनी विद्यार्थिनींच्या सर्जनशीलतेचे कौतुक करत म्हटले की अशा उपक्रमांमुळे विद्यार्थिनींमध्ये स्वावलंबन, नवनिर्मितीची वृत्ती आणि भारतीय संस्कृतीची जाणीव अधिक दृढ होते. या कार्यशाळेचे नियोजन प्रमुख सौ डी आर भस्मे यांनी केले. कार्यक्रमास आंतरभारती शिक्षण मंडळाच्या संचालिका श्रीमती एस टी भागवत, विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री के एम कोळी, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापिका सौ फाटक मॅडम यांनी मार्गदर्शक श्री चंद्रकांत पागडे यांचे मनपूर्वक आभार मानले आणि सर्व सहभागींचे अभिनंदन करत कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनाचे कौतुक केले.
Vasundhara Shakti News पत्रकार विजय तोडकर.
आमची शाळा आंतरभारती विद्यालय ही एक उपक्रमशील शाळा आहे. या आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थिनींसाठी नेहमीच इथे वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. असाच एक उपक्रम आजचा आमचा आकाशकंदील कार्यशाळाचा. सध्या कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रमावर आधारित शिक्षणावर भर देण्यात येत आहे. त्यामुळेच आम्ही आमच्या शाळेत आकाशकंदील कार्यशाळा आज इथं नियोजित केलेली आहे. या उपक्रमातून विद्यार्थिनींना कलेचे महत्त्व समजेल आणि त्यांना त्याचबरोबर सृजनात्मक त्यांचा विकास होईल आणि स्वतः आकाशकंदील तयार केल्यामुळे त्यांचा एक आत्मविश्वास वाढेल असं मला वाटते. त्याचबरोबर या उपक्रमामध्ये भविष्यातही त्यांना हस्तकला किंवा डिझायनिंग किंवा एखाद्या लघुउद्योग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची प्रेरणाही मिळेल. पर्यावरणपूरक व स्वदेशी वस्तूंचा वापर करण्याची जाणीव त्यांच्यामध्ये होईल. स्वतः बनवलेल्या या वस्तूमुळे एक समाधानाची भावना त्यांच्यामध्ये निर्माण होईल आणि या कार्यशाळेमुळे मुलींना एक आनंद तर मिळेलच आणि त्याचबरोबर त्यांच्या भविष्यामध्ये जीवना भविष्यातील जीवनामध्ये सांस्कृतिक प्रेम किंवा उद्योगाविषयीचे जे प्रेम आहे ते जास्त वाढेल आणि या सगळ्या गुणांचं बीज रोवण्याचं काम आज आमच्या विद्यालयात केलेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी आंतरभारती विद्यालयाची विद्यार्थिनी. आज आमच्या या शाळेमध्ये दिवाळीनिमित्त आकाशकंदील बनवण्याची कार्यशाळा राबवली गेली आहे. ही कार्यशाळा आमच्या शाळेत या वर्षीच नाही तर दरवर्षी खास आम्हा मुलींसाठी ही कार्यशाळा राबवली जाते. आम्हा मुलींना संरक्षणासाठी सुसंरक्षण याचे मार्गदर्शन मार्गदर्शन सुद्धा केले जाते. आम्हा मुलींच्या अडचणी व काही समस्या याच्यावर मार्गदर्शन करण्यासाठी निर्भय पथक व महिला डॉक्टर यांच्याशी हितगुज करण्यासाठी अनेक कार्यक्रम राबवले जातात. आमच्या मुलींच्या आरोग्यासाठी काही सूचना ह्या आम्हाला आम्हाला व आमच्या पालकांना व्हॉट्सअपद्वारे पाठवल्या जातात व आमच्या आरोग्याची सुद्धा काळजी घे घेतली जाते व आमच्या शाळेत असे नवीन नवीन उपक्रम आम्हा मुलींसाठी राबवले जातात. धन्यवाद.
आज आमच्या शाळेत दिवाळीनिमित्त कार्यशाळा करण्याचे उपक्रम घेतला आहे. दरवर्षीच आमच्या शाळेत वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. मुलींना पाककलेपासून ते सेल्फ डिफेन्सपर्यंतचे सर्व काही कार्यशाळा आमच्या शाळेत घेतले जातात. हे या हे सर्व करताना आम्हाला आमचा आत्मविश्वास वाढतो. आम्हाला नवीन काहीतरी शिकण्याची संधी मिळते. प्रार्थनेच्या वेळी प्रत्येक वर्गाचे परिपाठ घेतले जातात. त्यातून आम्हाला व्यक्त होण्याची संधी मिळते. विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमातून आम्हाला आमच्या कलांना आम आम्हाला आमच्या कलांना वाव देण्याची संधीसुद्धा मिळते. आम्हाला भविष्यामध्ये इंग्रजी बोलता यावं यासाठी इंग्रजी स्पीकिंगसारखे क्लासेससुद्धा आमच्या शाळेत घेतले जातात. शैक्षणिक ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञान दिल्याने आम्हाला बाहेरच्या जगात फिरण्याचा अनुभव आम्हाला ही आमची शाळा देत असते. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.